सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
शिंदे दांपत्याचा स्तुत्य उपक्रम सुरूच. लेकीच्या जन्माचे पाच हजार रुपये केले पोस्टात फिक्स डिपॉझिट. माजी नगराध्यक्ष रजनी शिंदे यांच्या जन्मदिवसाचे औचित्य साधत शिंदे दांपत्याने आपला वॉर्ड क्रमांक सतरा मधील ज्या कुटुंबात कन्यारत्न जन्माला येईल त्या कन्यारत्नाच्या नावाने पाच हजार रुपये पोस्टात फिक्स डिपॉझिट करून सदर रक्कम कन्येचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर मिळेल अशी तरतूद देखील करून दिली आहे. त्यानुसार पंचायत शहापूर वॉर्ड क्रमांक सतरा मधील रहिवासी असलेले शंकर सामळे यांना कन्यारत्न झाल्यामुळे शिंदे दाम्पत्यांनी त्यांच्या घरी घरी जाऊन पाच हजार रुपये कन्यारत्न रत्न प्राप्त झालेल्या आई-वडिलांच्या हाती सुपूर्त केले. त्याचप्रमाणे तेथील रहिवाशांना स्वखर्चाने पाण्याची पाईपलाईन टाकून दे देण्याचे आश्वासन देखील यावेळेस त्यांनी दिले.
शिंदे व आमच्या नगर वार्डाच्या सतरा नंबर वार्डाच्या रजनीताई शिंदे ह्या ज्या नगराध्यक्ष आहे, नगरसेविका आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्हाला वेळोवेळी सहकार्य मिळत आहे. आणि आतापर्यंतचे जे महिलांना त्यांनी जे प्राधान्य दिले त्याबद्दल मी त्यांचे आभारी आभारी आहे. कारण का प्रत्येक वेळेस स्त्रियांना त्यांनी प्रोत्साहन दिलेलं आहे. आणि आमचे जे पाण्याबद्दल जे हाल होत होते, आतापर्यंत आम्ही विहिरीवरनं पाणी आणत होतो. त्याच्यानंतर त्यांनी नळाचं कनेक्शन समजा काही दृष्ट्या करून दिलं, पण त्यातलं पाणी आम्हाला पुरेसं मिळत नाही, कारण का कमी प्रमाणात मिळतं. तर आता त्यांनी पठाणवाड्यामध्ये प्रत्येकी घरामाग घरा घरोघरी बोरिंग दिलेलं आहे, पण आजपर्यंत आम्ही जवळजवळ सात आठ वर्ष झाली त्या पाण्यापासून वंचित होतो. आणि आज रजनीताई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त जे आम्हाला योजना ते घरपोच आणून देणार आहेत त्याच्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे. आणि मला या निमित्ताने त्यांचं म्हणजे खूप आनंद वाटतं की कोणीतरी आमच्या पाठीमागच्या घरांचं कोणीतरी दखल घेते, याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि एवढं बोलून.
aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी अविनाश कापडणे.